Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर मोका लागला. अनेक तपास पथकांनी अगदी दिवस रात्र मेहनत घेऊन आरोपींना बेड्या ठोकल्या. मात्र एक नाव आजही पोलिसांच्या हातावर मिऱ्या देत मोकाट बाहेर फिरतंय, ते नाव म्हणजे krushna andhale. हत्याकांडाच्या घटनेला एका महिन्याचा कालावधी उलटून जाऊनही krushna andhale आजही बेपत्ता आहे. अट्टल सराईत गुन्हेगार असल्यामुळं त्याच्या चतुराईचं कौतुक होत असताना आता मात्र नवीच गोष्ट समोर येते, ती म्हणजे कृष्णा आंधळेच्या घातपाताची. काही जण म्हणतायत तो गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये लपत असल्याचा दावा करतायत, तर काही जण तो कुंभमेळ्यात फिरत असल्याच्या चर्चा करतायत. काही जणांना तर त्याचा केव्हाच एन्काउंटर करण्यात आला असल्याचीही भीती वाटते. म्हणूनच krushna andhale नेमका कुठं लपून बसलाय, तपासात आतापर्यंत नेमक्या कोणत्या गोष्टी निष्पन्न झाल्यात, अनेक विरोधक दावा करतायत तसं कृष्णा आंधळेचा खरंच एन्काउंटर झालाय का? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. बीडमधील अनेक प्रकरणं समोर येऊ लागलेत, लोक स्वतःहून पुढे येऊन बोलू लागलेत. santosh deshmukh प्रकरणातील चौथा आरोपी krushna andhale आता जिवंत नसेल असा मला संशय आहे. एखादा विषय अंगलट येतो तेव्हा तो माणूस गायब होतो किंवा मला वाटत नाही की हा माणूस सापडेल. शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलेला हा खळबळजनक दावा. थोडक्यात काय, ज्याचं ज्याचं म्हणणं होतं की सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील हा चौथा फरार आरोपी कृष्णा आंधळेचा आता खून करण्यात आला असावा. हत्या होऊन तब्बल पन्नास दिवस उलटले असतानाही krushna andhale कुठं आहे त्याचा पोलिसांना शोध लागत नाहीये. पोलिसांनी त्याच्यावर दुसऱ्यांदा बक्षीस जाहीर केले. कृष्णा आंधळेनं या दरम्यानच्या काळात कुणाशी संपर्क साधला नसल्याचा देखील सांगण्यात येत आहे. मात्र कृष्णा आंधळेला शोधणं पोलिसांसाठी फारशी अवघड गोष्ट आहे असं देखील म्हणता येणार नाहीये. मुळात आंधळेजवळ अशी कोणती माहिती आहे जी बाहेर येऊ नये म्हणून त्याला परत ठेवलं जातंय का, असा प्रश्न आता विचारला जातोय. हे प्रकरण सातत्यानं लावून धरणाऱ्या सुरेश धस यांनीही कृष्णा आंधळेबाबत एक महत्वाचे कमेंट केले. krushna andhale हा पूर्वी संभाजीनगरला पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्यानं संभाजीनगरलाही काही गुन्हे केले होते. त्याच्या घरी गरीबी आहे, पत्र्याचं घर आहे, त्याला फारसं काही घराबद्दल आई वडिलांबद्दल ओढ नाहीये. तो अनेक दिवस संपर्काविना राहतो अशी त्याची पार्श्वभूमी आहे. थोडक्यात काय, krushna andhale हा अट्टल सराईत गुन्हेगार आहे असं देखील सुरेश धस यांचं म्हणणं आहे. krushna andhale हा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील मेहंदवाडे गावचा. अवघ्या अठ्ठावीस वर्षाचा कृष्णा हा तसा पेशानं मुकादम, वीटभट्टी आणि शेतीसाठी लागणाऱ्या कामगारांचा तो मुकादम असल्याचं त्याचं नाव तसं सर्वांनाच माहिती होतं. पण गुन्हेगारी क्षेत्राचा तसा त्याला कसलाच थांग पत्ता नव्हता. पण वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटे याच्यासोबत ओळख झाल्यानंतर त्याच्या गुन्हेगारी क्षेत्रातील वाटचालीला पाय फुटले. तो वाल्मिक कराडच्या संपर्कात आला. दिलेलं काम सही सलामत आणि चोख कसं पार पडायचं यासाठी krushna andhale ओळखला जाऊ लागला. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षापासून krushna andhale यानं बीडमध्ये दहशत माजवली होती. त्याच्या गुन्ह्याच्या चर्चा परळीतही होऊ लागल्या. मिसरूडही न फुटलेल्या कृष्णा आंधळेवर तब्बल सहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले. त्याची टोळी वाढत होती आणि दहशत सुद्धा.
खंडणी, हाणामारी आणि खुनाचा प्रयत्न असा एकामागून एक त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड वाढत गेला. खरं तर दोन हजार बावीस मध्येच खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप असताना तो फरार झाला. तेव्हापासून त्याला फरारी म्हणूनच घोषित करण्यात आलं होतं. म्हणजेच काय, तर सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्याच्या आधीच krushna andhale फरारी म्हणून वावरत होता. असं देखील बोललं जातंय की पोलिसांना तो केव्हाच कुठं होता हे देखील माहिती असतानाही त्याला अटक करण्यात आली नाहीये. त्याला पोलिसांचं अभय मिळत गेलं, म्हणूनच तो उजळ माथ्यानं गुन्हे करतच गेला. जर पोलिसांनी थोडी जरी लाज बाळगून केव्हाच त्याच्या मुसक्या वळल्या असत्या तर आज सरपंच santosh deshmukh वाचले असते असं देखील आता बोललं जाऊ लागले. म्हणूनच आधीपासून फरार असल्यामुळं पोलिसांना चकवा कसा द्यायचा, पैसे नसतानाही महिना कसा काढायचा आणि अगदी पाणी आणि बिस्किटावर दिवस कसं पुढे ढकलायचे याचं स्किल त्याला आधीपासूनच ठाऊक झालंय. इतकंच नाही तर लपण्याची ठिकाणं आणि संपर्कात असणाऱ्या लोकांना बाजूला ठेवून जागा कसं बदलत जायचं यातही तो तरबेज असल्याचं बोललं जातंय. म्हणूनच sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांच्यासोबत असताना पैसे आणण्याचं सोंग घेऊन त्यानं पळ काढला, तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठीच असं आता बोललं जातंय. आपण जास्त दिवस सोबत राहिलो तर आपलं बिंग केव्हा ना केव्हा तरी फुटणार याचा अंदाज सराईत गुन्हेगार असल्यामुळं कृष्णा आंधळेला आला होता. सरपंच santosh deshmukh हत्याकांडाचा विषय चांगलाच पेट धरतोय, यात सगळेच अडकून गेलेत हे ध्यानात आल्यानंच त्यानं त्रिकुटाच्या बाहेर पडून पळ काढला आणि आता अशा जागी जाऊन लपलाय ज्याचा तपास अजूनही पोलिसांना लागत नाहीये. पण तब्बल घटनेला एक महिना उलटून गेल्यामुळं आता कृष्णा आंधळेचा घातपात झाला असल्याची शंका बळावली जाते. कृष्णा आंधळेचं तोंड उघडलं तर अनेक जण अडकू शकतात, त्याच्याकडे परळीतील अनेक सिक्रेट असू शकतात. म्हणूनच कृष्णा आंधळे हा गायब झाला नसून त्याला गायब करण्यात आला असल्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आंधळे याचा खरंच मर्डर करण्यात आलाय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.